माझे सर्व बांधव, माझ्या सर्व भगिनी आणि वहिनी, खरं म्हणजे आज मी सुरुवात या ठिकाणाहून केली की काकांचं म्हणणं होतं की विलेगाव हे आपलं खूप आहे, त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलेलं आहे आणि विळेगावामधूनच आपण सुरुवात करू. म्हणून आज मी या गावामध्ये आपले आले आणि या ठिकाणाहून आज नारळ फोडलं या ठिकाणी की एक OBC महिला म्हणून या किनगाव नगरीमध्ये, किनगावमध्ये OBCमहिला ही आरक्षण पडलेलं आहे आणि त्यामुळे एक कुठंतरी मला पूर्वीपासूनच समाजसेवा करायची आवड आहे आणि ती आवड नुसतं समाजसेवा करायची असून आपण स्वतःच्या खिशामधून कितीही घातलं, गेले 20 वर्षापासून मी करते, पण राजकारणाची जोड जर झाली तर त्या माध्यमातून अनेक कामं पूर्ण करता येतात. कारण मी सभापती किती 2.5 वर्ष होते, पण 2.5 वर्षामध्ये पंचायत समिती आपल्या दारी ही मोहीम ही म्हणजे पूर्ण तालुक्यामध्ये राबवली होती आणि तेव्हा ज्या ज्या ठिकाणी गेले, ज्या ज्या गावामध्ये गेले, त्या त्या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे काही अडचणी असतील त्या त्या आम्ही पूर्णपणे सोडवल्या होत्या. पण कसं असतंय, स्वतःच्या खिशामधून माणूस किती पैसे घालते, घालू शकत नाही, त्याच्यासाठी राजकारणाची जोड लागते. म्हणून मी या ठिकाणी आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी या ठिकाणी आले. मी माझ्या तोंडानं काहीच सांगत नाही, कारण जेव्हा मी करून दाखवीन तेव्हा तुम्ही ते पाहतालच. आणि कसं म्हणजे माझ्या बचत गटाच्या महिला जेव्हा त्या सर्व घरातलं काम करून मुलाबाळामुळे बचत गट ही तयार करतात आणि त्या माध्यमातून अनेक त्यांनी उपक्रम राबवतात. तर मला त्याच्यासाठी पण आमचा साई गणेश मिलिटरी कॅम्प आहे या ठिकाणी, त्या माध्यमातून मला बरेच कामं करायचे आहेत. जसे पापड असतील, म्हणजे अशा काही म्हणजे कंपन्या कोणत्या कोणत्या छोटे छोटे असे धंदे असतील आपले, तर त्याच्यासाठी मी त्या ठिकाणी काहीतरी उभं करणार आहे. कारण आता माणसाचं कसं असतंय, वरच्यावर वय झालं की काही ना काही बसल्या ठिकाणी धंदा करायचं आणि त्याच्यासाठी ज्या माझ्या तालुकाभरामधल्या महिला असतील, आपल्या ह्या जे म्हणजे किनगाव मतदारसंघातल्या असतील या, तर त्या महिलांसाठी मी काहीतरी उपक्रम राबवू शकते. त्याच्यासाठी मला ह्या वेळेस आपण सर्वजण संधी देणार आहोत म्हणूनच ईश्वराने मला एक OBC महिला म्हणून सोडले. ओपन महिला जरी असती तरी मी उभा टाकणार नव्हते, पण एक OBC महिला आणि किनगावमधून एकही OBC महिला अशी म्हणजे पूर्वीपासून काम केले किंवा राजकारणामध्ये नाही, त्यामुळे मला संधी मिळाली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी तुमच्या सर्वांचा मला आशीर्वाद पाठीशी राहणारच आहे. या ठिकाणी मी ती अपेक्षा घेऊनच आपल्या समोर आलेले आहे, तरी तुमचा हा आशीर्वाद मला नक्कीच मिळणार आहे. या ठिकाणी आता मी काही जास्त बोलत नाही, फक्त या ठिकाणी मी याच्यासाठी आलेले आहे की सुरुवातीला आता काका काय म्हणले, गणेश मुलगा आहे आमचा, ते कॅनडाहून आलेला आहे आणि त्याच्यासाठी काका घरी त्याचे काहीतरी कागदपत्र काढायचे आहेत. काका थांबलेत, तर काकांनी मला सांगितलं की तू जा पूर्वी अगोदर आपल्या सगळ्या गावगाव जाऊन एक थोडंसं चक्कर मारून ये, पुन्हा मग काका येतील, पुन्हा मग आपल्या म्हणजे 14 तारखेच्या नंतर महिलांचा मकर संक्रांतीच्या निमित्त कार्यक्रम असतो, तेव्हा आपण संध्याकाळची येऊन भेट घेऊ आणि त्या दिवशी कार्यक्रम पण ठेवू. एक काकासोबत एक चक्कर होईल आपली, पुन्हा तुमच्यासाठी एक मी वेगळी येईन म्हणजे आपला कार्यक्रम, कारण ते आज नवीन नाही, तिळाचे लाडू हे घेऊन याचं माझं पूर्ण गेल्या 20 वर्षापासूनची ही सेवा आहे. राजकारणात मी 2017 पासून आलेले आहे, पण अगोदरपासूनच ही सेवा करायची मला आवड आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांचा आशीर्वाद मला पाहिजे म्हणून मी या ठिकाणी आलेले आहे. तर या ठिकाणी मी काही जास्त बोलत नाही, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद हीच माझी ताकद आहे. जास्त न बोलता मी या ठिकाणी इथंच थांबते. जय हिंद, जय भारत.
नक्कीच काकू, आपण परमधर्माचं पालन केलंय.